तुळजाभवानीच्या पदस्पर्शानं पुणे झालेला आपला हा धाराशिव जिल्हा आणि आज आपल्या धाराशिव नगरीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या आरोग्यसेवेच्या महायज्ञाच्या अनुषंगानं एक सविस्तर माहिती देण्यासाठी आज आवर्जून आपल्यासमोर मी आलेलो आहे आ, मला सुरुवातीलाच धन्यवाद द्यायचे ते आपल्या धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या सगळ्या सदस्यांचे की आपण आवर्जून आज माझं धाराशिवमध्ये स्वागत केलं मला मोठा हार कुष्य असेल पिढेवरून देखील आज तुम्ही तुमच्यातलाच एक सरकारी चांगल्या पद्धतीनं रुग्णसेवा करतो आहे यासाठी एक प्रोत्साहनपर पाठीवर थाप दिली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनापासून दोन्ही आहे शेत आभारी आहे तर आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मला आवर्जून काही गोष्टी आपल्यासमोर सुरुवातीला विषय करायच्या आहेत म्हणजे सहकारी राम राऊत आहेत जे शिवसेनामध्ये किंमत कक्षाचं काम पाहतात पक्षप्रमुख म्हणून म्हणजे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी सब देखील या ठिकाणी सगळे संवेत आहेत तर प्रामुख्यानं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष ही जी योजना आहे ही अत्यंत सुलभ करणं आणि या योजनेतलं व्यक्तिमात्म्य संपवणं हे माझं दोन वर्षापूर्वी ज्यावेळी मी चार्ज घेतला या पदाचं त्यावेळी माझं ध्येय होतं आणि ते कुठंतरी त्याच्यामध्ये नव्वद टक्क्यांपर्यंत पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत मला यश आलं आहे आम्हाला सगळ्या टीमला यश आलं आहे असं म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही आणि म्हणून माझ्या पाठीमागं तुम्ही जर बघत असाल तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाची सगळी जी माहिती आहे ती त्या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि सुरुवातीलाच mm -hmm. एक पॉलिसी क्रमांक दिलेला आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट थोडक्यात काय तर कुठल्याही महाराष्ट्रातील गावखेड्यातील एखाद्या गोरगरीब गरजू रुग्णाला आता मुख्यमंत्री सहायता निधी मिळवण्यासाठी मुंबई मंत्रालयात जायची गरज नाही मंत्रालयाच्या तिथे चक्र मारण्याची गरज नाही कारण आपण बघतो की गावखेड्यातला एखादा माणूस मुंबईला जायचं म्हटलं तर त्याला दोन तीन हजार खर्च आहे तिथे गेल्यानंतर राहायचं कुठं जेवायचं कुठं जेवणाची आबाड सगळ्या गोष्टींची आबाड होती मुंबईत आणि एवढं करून देखील मदत वेळेवर जर मिळाली नाही तर ती सगळी माणसं हताश होतात आणि म्हणून आपण हे एक फेसेस सिस्टीम केलेली आहे आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून मदत मिळवण्यासाठी कोणाच्याही ओळखीची गरज नाही आपलं वाक्य आहे ना वशिला ना ओळख थेट मिळते मदत म्हणजे आता मंगेश चिंटेला भेटण्याची गरज नाही कुठल्या खासदार आमदाराला भेटण्याची गरज नाही थेट आपण मुख्यमंत्री सहायता निधीला अर्ज करू शकता आणि अर्थसहाय्य मिळू शकता या मुख्यमंत्री सहायता निधीमधून आता अर्थसहाय्य मिळवण्याची पूर्ण प्रक्रिया निशुल्क आहे मुख्यमंत्री सहकारीमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत करायचं असेल तर ती देखील प्रक्रिया पूर्णतः निशुल्क आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं एखाद्या रुग्णाला रुग्णाच्या नातेवाईकांना जर एखाद्या रुग्ण किंवा तुम्हाला कोणाला पण जर मदत मिळवून द्यायची असेल किंवा मदत त्या ठिकाणी घ्यायची असेल तर त्यासाठी कुठल्याही खाजगी व्यक्ती वा संस्थेची मदत घेण्याची गरज नाही कोणासोबत आर्थिक देवाणघेवाण करण्याची गरज नाही पूर्णतः ही निशुल्क योजना याची सर्वात प्रथम सर्व महाराष्ट्रातील जनतेनं नोंद घ्यावी विशेषतः धाराशिव जिल्ह्यामध्ये आज पत्रकार परिषद होत आहे आणि म्हणून धाराशिव शहर आणि जिल्ह्यातील सगळ्या रुग्णांनी रुग्णाच्या नातेवाईकांनी याची नोंद घ्यावी तर आता महत्वाचा मुद्दा म्हणजे या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेमध्ये कुठ पुट कुठल्या आजारांचा समावेश आहे तर या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये पॉप्युलर इम्प्लॅन्ट म्हणजे जी, जी मुलं जन्मत बोलू शकत नाहीत ऐकू शकत नाही अशा मुलांना कर्णभतिर आणि मुखमधिर म्हटलं जातं तर अशा मुलांना वयवर्ष दोन ते सहाच्यामध्ये जर योग्य वयात सर्जरी केली तर ही मुलं बोलू शकतात ऐकू शकतात अशा मुलांना आपण दोन लक्ष रुपये हे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून देत आहोत मला अनेक वेळेला विचारलं जातं की या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाची सर्वात मोठी उपलब्धी काय मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो की गेल्या दोन वर्षामध्ये एक हजारपेक्षा जास्त जन्मता कर्णबधीर आणि मुखबदीर मुलांच्या यशस्वी शस्त्रक्रिया या योजनेच्या माध्यमातून आपण करून देण्यात आपल्याला यश मिळालं आहे आणि ही एक हजार मुलं आता बोलू लागली आहेत ऐकू लागली आहेत समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आली आहेत मला वाटतं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता योजनेची सर्वात मोठी उपलब्धी या योजनेच्या निमित्तानं आहे त्याचबरोबर या धकाधकीच्या जीवनामध्ये जे जी प्रमाण वाढलेलं आहे ते हार्ट अटॅकचं वाढलेलं आहे आणि म्हणून हार्ट अटॅक आलेल्या रुग्णांना अँजिओप्लास्टी बायपास सर्जरी वॉर रिप्लेसमेंट सारख्या सर्जरी कराव्या लागतात अशा रुग्णांना देखील एक लक्ष रुपये आपण या मुख्यमंत्री सहाय्या निधी योजनेच्या माध्यमातून देत मा आहोत <laughs> <laughs> गावखेड्यामध्ये आपला एखादा शेतकरी बांधव असतो शेतामध्ये काम करत असताना विद्युत निगडीत एखादं काम करत असताना डी पी चालू बंद करायला गेला दुरुस्त करायला गेला त्या ठिकाणी जर त्याला शॉक लागला तर अशा विद्युत अपघातग्रस्त रुग्णांना देखील आता आपण अर्थसहाय्य करत आहोत पूर्वी या योजनेमध्ये विद्युत अपघातग्रस्त रुग्णांना मदत केली जात नव्हती त्याचबरोबर अपघात रुग्ण गावखेड्यामध्ये आपला एखादा शेतकरी बांधव टू व्हीलरवर चाललेला आहे त्याचा जा अपघात झाला काही कारण कारणास्तव तर अशा अपघातग्रस्त रुग्णांना देखील आता आपण मुख्यमंत्री सहाय्या निधीतून तब्बल एक लक्ष रुपयांपर्यंतचा अर्थसहाय्य देतो त्यासोबत आपली जी माता माऊली असते आपली भगिनी असते प्रसुती झाल्यानंतर आणि वेळेला आपण बघतो बाळाचं वजन लहान असतं पाचशे सहाशे ग्रॅम अशा वेळी त्या बाळाला काचेच्या पेटीमध्ये ठेवावं लागतं अशा काचेच्या पेटीमध्ये ठेवणाऱ्या बाळांना सी यू काचेची पेटी एन आयसी यू म्हणतात ज्याला काचेच्या पेटीमध्ये ठेवावं लागतं अशा नवजात अब्रताना देखील मुख्यमंत्री निधीतून आपण मदत करतो आहे आणि पुढेला काही लहान बच्चू आपण बघत असाल की जन्मत हा त्यांना थॅलीसिमा मिजर नावाचा आजार असतो या आजारामध्ये जर त्या बाळाला महिन्यातून दोन महिन्यातून रक्त चढवलं गेलं नाही तर या लहान बच्चोंचा कधीही मृत्यू होऊ शकतो अशा मुलांना बोन मॅरो ट्रान्सप्लांट नावाची सर्जरी अत्यावश्यक असते अशा सर्जरीसाठी पण आता दोन लाख रुपये आपण या योजनेच्या माध्यमातून देत आहोत किती योजना बोन बोन मॅरो ट्रान्सप्लांट या सर्जरीचं नाव आहे बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरी हे नावं आपण परत एकदा आपल्याला सगळे देत आहेत बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी देखील आपण दोन लक्ष रुपये आपण देत आहोत आणि कुणाला तुम्ही बघत असाल टी व्हीवर पेपरवर आपण देखील बातम्या देता की लहान मुलाला एखाद्या हृदयाला जन्मदा छिद्र आहे अशा जन्मता हृदयाला क्षेत्र असलेल्या रुग्णांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून एक लक्ष रुपयाचं सहाय्य आपण या योजनेच्या माध्यमातून देत हो। आहोत आता सगळ्यात महत्त्वाच्या मी भागाकडे येतो की अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया ज्याला शास्त्रीय भाषेमध्ये वैद्यकीय भाषेमध्ये टर्मिनॉलॉजीमध्ये ऑर्गन ट्रान्सप्लांट म्हणलं जातं मग त्याच्यामध्ये किडनी ट्रान्सप्लांट आहे लिव्हर ट्रान्सप्लांट आहे हार्ट ट्रान्सप्लांट आहे हँड ट्रान्सप्लांट आहे अशा पद्धतीनं अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रियेच्यासाठी आपण प्रत्येकी दोन लक्ष रुपये देत आहोत आणि वाढीव मदत देखील एक लक्ष रुपये त्या ठिकाणी देत आहोत अवयव प्रत्यारोपण सर्जरी म्हणजे काय एका मानवी शरीरामधून दुसऱ्या मानवी शरीरामध्ये जेव्हा अवयवाची अदलाबदल बदल करण्यात येते त्यावेळी त्याला आपल्या सर्वसामान्य भाषेमध्ये अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया म्हटलं जातं तर अशा शस्त्रक्रियांचं प्रमाण देखील मोठं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यासाठी आपण देतो आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आपल्या गावागावात आपल्या घराघरामध्ये आपल्या आजी आजोबा जे वयाचे सत्तरी पंच्याहत्तरी ओलंडली किंवा आपल्या आई वडील जे सत्तरी साठी इकडं गेलेले आहेत अशांना घराघरात एक परवलीचा शब्द आता ऐकू येतो वाटी बदलायची म्हणजे गुडघ्याची वाटी बदलायची किंवा बॉल बदलायचा खूप अशा शस्त्रक्रिया ज्याला किंवा वैद्यकीय भाषेमध्ये याला म्हटलं जातं नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट या शस्त्रक्रियांचा देखील समावेश आता आपण केलेला आहे आणि यांना प्रत्येकी पन्नास हजार ते एक लक्ष रुपये आपण अनुक्रमे देत हो। आहोत आणि कुस्तीपटू आपण बघत असा कुस्ती खेळताना अनेक वेळेला लिगामेंट इंजुरी होते तर कुस्तीपटूंचं देखील शिष्टमंडळ वारंवार त्या ठिकाणी आमच्या बाजाराव चव्हाण असतील किंवा इतर सगळे कुस्ती संघटक भेटले होते आणि त्यांच्या निवेदनानंतर आपण अस्थिबंधन म्हणजेच लिगामेंट इंजुरीचा समावेश देखील या मुख्यमंत्री सहायता निधीच्या योजनेमध्ये केलेला आहे तर हा सगळा आणि स सगळ्यात महत्त्वाचं जे प्रमाण मराठवाड्यात विशेषतः वाढते आणि जे काळजीचं आहे कर्करोग शस्त्रक्रिया mm. एनी काइंड ऑफ कॅन्सर सर्जरी मग ब्लड कॅन्सर असेल माऊ कॅन्सर असेल महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल म्हणजे स्तनाचा कर्करोग असेल सर्वायकल कॅन्सर असेल गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर असेल तर अशांच्यासाठी देखील एक लक्ष रुपये आपण या शस्त्रिक्रियेच्यासाठी देत आहोत मला या ठिकाणी एक गंभीरपणे नोंद संपूर्ण या धाराशी लिहिल्यातल्या पत्रकारांच्या समोर आणून द्यायची आहे की गेल्या काही कालावधीमध्ये कॅन्सरचं प्रमाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतानाचं चित्र पाहायला मिळत आहे किंबहुना आमच्याकडे आतापर्यंत ज्या पस्तीस हजार रुग्णांना अर्थसहाय्य करण्यात आलेलं आहे त्यातले बहुतांश जे पेशंट्स आहेत ते कॅन्सरचे आहेत आणि या कॅन्सरचं प्रमाण मराठवाड्यामध्ये पत अतिशय म्हणजे गंभीररित्या वाढलेलं आहे हरिबल आहे असं म्हणलं तरी ते वापर ठरणार नाही सकाळी सोलापूरमध्ये पण एक पत्रकार परिषद आमची या निमित्तानं झाली सोलापूरमधल्या देखील युवकांमध्ये विशेषतः माऊ कॅन्सरचं जा प्रमाण जास्त आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण खूप जास्त आहे मावा असेल गुटखा असेल तंबाखू असेल जे जे कोणी याचं सेवन करत असतील या निमित्तानं हे देखील एक जनजागृती आम्ही करत आहोत की तात्काळ कुठल्याही प्रकारचं जर तुम्ही व्यसन करत असाल तर ते व्यसन थांबवा कारण त्याचं पर्यावसन हे माऊ कॅन्सरमध्ये आहे आणि आपण बघत असू की अक्षरशः हा जबडा काढावा लागतो त्याच्यामध्ये अनेक लोकांना माऊ कॅन्सर झाल्यानंतर जेवता येत नाही अन्नग्रहण करता येत नाही आणि परिणामी हळूहळू काही दुर्दैवी घटना ना त्या सगळ्या रुग्णांना सामोरं जावं लागतं आणि म्हणून या निमित्तानं युवक वर्गाला विनंती आहे की आपण व्यसनाच्या आहारी जाऊ नका हे देखील एक विनम्र आव्हान या निमित्तानं मी करत आहे आणि पुन्हा एकदा या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून ही योजना मला वाटतं आपण सर्व धाराशिव शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांच्यापर्यंत पोहोचवली तर मला वाटतं या भागातील एकही रुग्ण हा रुग्णसेवेपासून वंचित राहणार नाही कारण हे सगळं नमूद करायचं कारण हे होतं मित्रांनो की दोन हजार चौदाला म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी असा कक्ष कधी अस्तित्वात नव्हता दोन हजार चौदाला ज्यावेळी दे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं त्यावेळी मी त्यांच्याकडे संकल्पना मांडली की बाबा आपण मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची आपण निर्मिती करूयात आणि या माध्यमातून जे समाजातील गरजू रुग्ण आहेत त्यांना आपण हे अर्थसहाय्य देऊयात जवळपास साडेचार महिन्यांचा सातत्यानं पाठपुरावा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे त्यावेळी मी घेतला होता आपल्या शेजारच्या जिल्ह्यातील आमदार अभिमणी पवारसाहेब असतील सुमितजी वानखेडे असतील परणीजी खुके असतील ज्या आता नुकतेच आमदार झाले काल परवा या सगळ्या तत्कालीन फडणवीस साहेबांच्या सहकार्याने त्यावेळी मला सहकार्य केलं आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची निर्मिती ही सतरा मार्च दोन हजार पंधराला त्यावेळी झाली आणि दरम्यानच्या काळामध्ये चांगलं काम त्यावेळी फडणवीस सरकारच्या काळामध्ये झालं परंतु मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडी सरकारच्या काळात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षा अक्षरशः वृदावस्थेत होता ज्या कोविड संकट काळामध्ये या वैद्यकीय मदत कक्षाची अत्यावश्यकता होती सर्वाधिक मदत मुख्यमंत्री सहायता निधीतून करणं गरजेचं होतं त्या संकटाच्या काळामध्ये कोविड संकट काळामध्ये हा मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षा बंदावस्थेत होता आणि एकनाथी शिंदेसाहेब ज्यावेळी सी एम झाले त्यावेळी पहिलं काम जर शिंदेसाहेबांनी जर काय केलं असेल तर हा मृतावस्थेत असलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाला संजीवनी दिली आणि आरोग्य क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली कक्षाप्रवक होणं आणि त्यावेळी देखील शिंदेसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्याला हे युजर फ्रेंडली करा युजर फ्रेंडली करायचं आहे की करा गावखेड्यातील कुठलाही सर्वसामान्य माणूस सहजपणाने या योजनेचा लाभ घेऊ शकेल या अनुषंगानं आपल्याला काम करायचं आहे आणि आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे येत्या एक ऑगस्टपासून मुख्यमंत्री सहायता निधीचं एक मोबाईल ॲप्लिकेशन येते प्ले स्टोअरवर त्या प्ले स्टोअरवरच्या ॲप्लिकेशनवर जाऊनच आता अर्ज भरता येणारे म्हणजे ईमेल देखील करायची नाही प्लेस्टोरवर जायचं सगळी माहिती माहिती भरत भरत जे डॉक्युमेंट्स आहे ते प्ले स्टोअरवर एक कॅमेरा ऑप्शन असणार त्यांना फोटो काढायचे पूर्ण अप्लिकेशन सर्व कागदपत्र योग्य असल्याशिवाय अप्लिकेशन स्वीकारलं जाणार नाही त्याच्यामुळे आमच्याकडंच्या द्वारे तिकडं अर्ज आला की तात्काळ ते आपण निकालत काढू आता सध्या देखील मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामध्ये अर्ज एखादा आल्यानंतर शासकीय आठवडा एक आठवडा च्या आत आपण ही मदत तात्काळ पोहोचवतो म्हणजे सोमवारी अर्ज केला तर शुक्रवारच्या आतमध्ये मुख्यमंत्री सार्थनिधीतून ते सहाय्य कशा पद्धतीनं जाईल त्या संबंधित रुग्णालय याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो आणि ते होतंच अशा पद्धतीचं हे सगळं काम आहे पारदर्शक काम आहे पैसे वितरित करण्याच्या अगोदर आपल्या ऑफिसमधून क्रॉस व्हेरीफाय केलं जातं पेशंटच्या नातेवाईकाला फोन जातो हॉस्पिटलला फोन जातो थोडं जर काही शंका वाटली तर जिओ टॅक्सचा फोटो मागवला जातो ज्याच्यामध्ये वेळ काळ ठिकाण येतं आणि ही सगळी माहिती आल्यानंतर हे कन्फर्मेशन केल्यानंतरच आपण अर्थसह्य वितरित करतो यानिमित्तानं एक विनंती देखील आहे सगळ्या रुग्णालयांना जी मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत एम पीएनआय अंगीकृत आहेत आमच्या मुख्यमंत्री सहायता निधीला धाराशिव शहर आणि जिल्ह्यातली की मुख्यमंत्री सहायता निधीतून समजा एक लाख रुपये आपण मंजूर केले तर ते एकच्या एक, एक लाख रुपये संबंधित रुग्णाला देणं त्याच्यासाठी खर्च करणं हे बंधनकारक आहे एच्या नावाखाली इतर कायद्याच्या नावाखाली जर एखादं रुग्णालय अशा पद्धतीनं काही पैसे कापून घेत असेल तर असे रुग्णालय आमच्या रडारवर आहेत असे रुग्णालय तात्काळ हे ब्लॅकलिस्ट करण्यात येतील सूचीवरून काढून टाकण्यात येते याची देखील नोंद या सगळ्या रुग्णालयांनी घ्यावी हे विनम्र आव्हान देखील या रुग्णालयांना करत आहे मला असं वाटतं की कुठलीही योजना परिपूर्ण होण्यासाठी तुमच्यासारख्या शून्य पत्रकारांचं शून्य नागरिकांचं देखील जितकं सहकार्य लागतं त्यामुळे या अनुषंगानं जर काही सूचना असतील काही सजेशन असतील तुम्हाला काही वाटत असेल की बाबा या योजनेमध्ये आणखी एक दोन आजारांचा समावेश झाला पाहिजे कारण आज सकाळी होतो सोलापूरमध्ये तिथल्या पत्रकार मित्रांनी सांगितले की स्पाईनच्या ज्या सर्जरीज आहेत त्याचा समावेश या योजनेमध्ये केला तर थोडं बरं होईल किंवा या अनुषंगानं जर तुमचं काही सूचना असतील तर आवर्जून सांगा त्या आपण इन्कॉर्परेट करू आणि आपण लवकरच त्यावर देखील निर्णय घेऊ सर्व आपल्या क्षणाला म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता पेक्षातून दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपये अर्थसहाय्य वितरित झालेलं आहे आणि छत्तीस हजार रुग्ण याचे लाभार्थी आहेत या महिन्या अखेरीपर्यंत हा आकडा तीनशे कोटी पर्यंत जाईल मदतीचा आणि रुग्णांचा आकडा देखील चार हजारापर्यंत जाईल हे आम्हाला विश्वास आहे खात्री कुठल्याच मुख्यमंत्र्यांच्या महोदयांच्या काळामध्ये एवढं मोठं अर्थसहाय्य कधीच वितरित झालं नव्हतं एवढं मोठं अर्थसहाय्य या मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांच्या कार्यकाळामध्ये फक्त फक्त महाराष्ट्र कारण आपला मुख्यमंत्री महाराष्ट्राचे अतिशय महत्वाचा महत्वाचं आपलं लक्षात अतिशय छान वैद्यकीय सहायता निधी योजना संपूर्ण देशामध्ये अठ्ठावीस एकोणतीस राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेश पकडून फक्त आणि फक्त महाराष्ट्रात आहे आणि एवढं मोठं अर्थसहाय्य या योजनेच्या माध्यमातून होतं आहे मधल्या काळामध्ये गेल्या वर्षीच मला आठवतं आहे की कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेबांचे माझे अजित पवार साहेबांच्या एकाच वॉस्पिटलावर होतो आम्ही मी तिथं माहिती दिली होती आणि त्या काँग्रेस मुख्यमंत्री मोदयांच्या पी एंनी आम्हाला पी एस साहेबांनी बोलून घेतलं होतं त्या सगळ्या योजनेचा ड्राफ्ट मागवला होता, होता। आणि तो ड्राफ्ट देखील आम्ही त्यांना सुपूर्द केला होता कारण हे ईश्वरीय कार्य आहे आणि म्हणून माझी असं आव्हान आहे की विविध राज्यांनी ही योजना जर त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये जर सुरू केली तर मला वाटतं त्यांच्या त्यांच्या राज्यातील देखील याचा लाभ होऊ शकतो तिकडे अजून राम राऊत आहेत ते आता केस करतात त्या भागामध्ये के तर ही योजना या निमित्तानं हेच सांगणे माझ्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा सर्वच राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना ही एवढी चांगली योजना आहे आमचा संबंध नाही की तुम्ही शिंदे साहेबांचाच फोटो हे करा तुम्ही वाटल्यास तुमच्या पक्षाच्या लोकांचे फोटो लावा पण लोकांचे जीव वाचवा लोकांचे प्राण वाचवा लोकांच्या पर्यंत ही योजना न्या लोकांना सांगा की ही योजना मोफत आहे लोकांना सांगा की हे एवढे एवढे आजार ह्याच्यामध्ये होतात लोकांना सांगा फॉर्म असा असा भरायचा आहे या या त्रुटी जर राहिल्या तर हा फॉर्म स्वीकारला जात नाही ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं तर मला वाटतं लोकसभेमध्ये कसला आला पक्ष आणि कसला आला पंथन कसला आला जात धर्म म्हणजे मी तर सोलापूरच्या प्रेसमध्ये पण सांगितलं की तिथले आणि हा आता धाराशिवचा उदाहरण निघाले म्हणून सोलापूरला पण मी प्रणजित यांचे उदाहरण दिलं होते की त्यांच्या कार्यालयातून काही रुग्णांच्यासाठी सातत्यानं फॉलो करतो माझ्या आता फोनमध्ये तुमचे आमदार धाराशिव पाटील साहेबांचे मेसेज मी में दाखवू शकतो व्हॉट्सअपवर एका दिवसाठ धाराशिवचे आमदार महोदयांचा मला फोन असतो की आमच्या धाराशिवचा हा पेशंट आहे हा कॅन्सर आहे हा किडनी लिव्हर ट्रान्सप्लांटचा पेशंट आहे हा हार्ट अटॅकचा पेशंट आहे हा पुण्यात ॲडमिट आहे हा मुंबईत ॲडमिट आहे ओमराजे निंबाळकरांचा फोन असतो सर्व लोक राणा जगजितसिंग पाटील साहेबांचा देखील त्यांच्या कार्यालयातून त्याने तर एक पी एस ठेवलेला आहे महाराष्ट्रातील विविध रुग्णांना ते त्या ठिकाणी मदत करून देतात तर सर्वपक्षीय पदाधिकारी लोकप्रतिनिधी यांनी मला असं वाटतं की ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोचवली तर मला वाटतं कारण आपण बघतो अनेक वेळेला पाहतो आपल्या आजूबाजूला उदाहरणे पाहिले असतील आपण की एखादे मोठा आजार पण ज्यावेळी घरात येतं त्यावेळी ते कुटुंब आर्थिक संकटात सापडतं म्हणजे जमीन घाण ठेवावे लागते विकावं लागतं सोनं ना विकावं लागतं अशा संकट काळामध्ये जर फुल ना फुलाची पाकळी खारीचा वाटा जर त्याला ही मदत मिळाली पन्नास हजार एक लाख दोन लाख तर काही काही कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न तेवढं असतं दीड लाख दोन लाख त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा खूप मोठा दिलासा असतो आणि म्हणून मला वाटतं की तुमच्यासारख्या सगळ्या सुद्धा पत्रकारांच्या माध्यमातून जाऊ द्या लोकांमध्ये की योजना आहे टोटल निशुल्क आहे अशा पद्धतीची माहिती मी मी देखील दोन दिवसापूर्वी फेसबुकला विस्तृत पोस्ट आवर्जून शेअर तुम्हाला तुम्ही बोधा वाचले दिसते प्राध्यापिका सुरेखा शिखरेताई आहे त्यांचं पुस्तक मी मध्ये वाचलं दान पावलं म्हणून अतिशय छान मांडणी त्यांनी त्या पुस्तकामध्ये केली आहे आणि ज्या दिवशी मी हे पुस्तक वाचून संपवलं परवा दिवशी तर त्याच दिवशी महाराष्ट्राच्या मुंबई महापालिकेच्या इतिहासामध्ये महापालिकेच्या रुग्णालयामध्ये पहिल्यांदा हार्ट ट्रान्सप्लांट झालं होतं आणि तेही अगदी सात आठ लाख रुपयांमध्ये ज्याला बाहेर पन्नास साठ सत्तर लाख रुपये खर्च येतो हैदराबादला वगैरे किंवा इतर महागड्या हॉस्पिटलमध्ये तर त्या मला ज्यांना हे हार्ट दिलं त्या प म्हणजे लेडी पेशंट होत्या त्या त्यांचं बाळ पण दगावलं दुर्दैवानं आणि ती माता पण दगावली पण दीपक परत म्हणून तो मुलगा आहे अतिशय एका छोट्या कंपनीमध्ये तो कामात काम करतो तर त्यांनी गेल्या दहा दिवसांपूर्वी आमच्या सीएम ऑफिसला संपर्क साधला होता की बाबा त्यांची पत्नी असं असं प्रसुती होणार आहे आणि त्यांना मध्ये बेड हवा आहे त्यांना आपण बेड वगैरे सगळं अरेंज करून दिला मात्र दुर्दैवाने ते सगळे वेळेवर उपचार होऊ शकण्यात आणि त्यांचं निधन झालं तर त्यांचं दीपकजींचं मी अभिनंदन याच्यासाठी करतो की एवढ्या दुःखामध्ये स्वतःची पत्नी गेली आहे होणार मुली गेले एवढ्या दुःखामध्ये त्यांनी स्वतःच्या पत्नीच्या देहदानाचा निर्णय घेतला कारण ते मेंदू मृत घोषित झाली होती कि पी पी वाढत होता म्हणून आणि देहदानाचा निर्णय घेतल्यानंतर विदिन फोर आवर्स के एम हॉस्पिटलमध्येच एक रुग्ण होता बत्तीस तेहतीस वर्षाचा तरुण तेल, मुलगा त्या तो त्याला हार्टची आवश्यकता होती त्याचं हार्ट कम्पोज झालं होतं आणि जवळपास दीड वर्ष तो वेटिंगवर होता चार तासामध्ये सत्तर डॉक्टरांची टीम आली जवळपास मुंबई महापालिकेचे आयुक्त उपायुक्त एम सी सगळ्यांनी सर्दीचे प्रयत्न केले टीमवर्क केलं आणि मुंबई महापालिकेच्या इतिहासामध्ये पहिलं हार्ट ट्रान्सप्लांट त्या ठिकाणी झालं म्हणजे माझ्या अंगावर अजून देखील शहरा येतो की हार्ट ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया झाली हे कौतुकास्पदच आहे परंतु त्याचं अभिनंदन केलं पाहिजे ज्यांनी एवढ्या दुःखामध्ये हा निर्णय घेतला स्वतःच्या पत्नीचा ऑर्गन डोनेशनचा आणि मी त्या म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये आहे दहा वर्षापूर्वी म्हणजे मी रुग्णसेवेत पूर्ण वेळा याच्या अगोदरच मा माझंही मी नेत्रदानाचा फॉर्मही भरलेला आहे आणि नुकतंच सांगलेलं आहे का आपलं शिबिर झालं होतं आरोग्य त्या शिबिरामध्ये मी माझा देहदानाचा पण फॉर्म भरलेला आहे म्हणजे सुरुवात स्वतःपासून केली आहे जेव्हा आपण दुसऱ्यांना आव्हान करतो की बाबा ऑर्गन डोनेशनसाठी पुढं आलं पाहिजे तर ती सुरुवात आम्ही आमच्यापासून केली माझ्या सगळ्या सरकारने नेत्रदानाचे फॉर्म भरले आहेत आणि या ठिकाणी अजून एक मला नम्र आवाहन करायचं की आपल्या समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारची अंधश्रद्धा आहे म्हणजे आपल्याकडे काय एक अंधश्रद्धा आहे की आपण समजा डोळे दान केले किंवा काही एखादा अवयव दान केला तर पुढच्या जन्मामध्ये जे डोळे आहेत ना किंवा तो अवयव येत म्हणा मी नेहमी म्हणतो याच जन्माचं काही खरं नाही आहे आता जेवढं शक्य तेवढं करा पुढच्या जन्माचं कोणी बघितलं काय आणि त्याच्यामुळं माझं ही पण एक विनंती आता विषय छेडला म्हणून माझी तुम्हाला विनंती की इथं बसलेल्या सगळ्या पत्रकारांनी जरी आपण ठरवलं की आपण नेत्रदानाचे फॉर्म भरूयात तर तुम्ही आवर्जून सांगा इथल्या सोलापूरमधले हॉस्पिटल किंवा जे कोणी याच्यातली यंत्रणा आहे त्यांना मी जोडून देतो आपण एखादं रक्तदान शिबिर किंवा एखादं आरोग्य शिबिर पण करू पत्रकारांच्यासाठी आणि त्याच्यामध्ये हा पण एक उप उपक्रम करू कारण याची खूप गरज आहे आज मितीला महाराष्ट्रामध्ये आज मितीला महाराष्ट्रामध्ये साडेचार हजार किडण्यांची आवश्यकता आहे अडीच ते तीन हजार लिव्हर ची आवश्यकता आहे हार्टची पण अशा खूप मोठ्या प्रमाणात वेटिंग आहे आणि म्हणून ज्याला कॅडेवर ट्रान्सप्लांट करायचे त्याचा तीन तीन चार चार वर्ष नंबर लागत नाही त्याच्यामुळे अतिशय छान मुद्दा तुम्ही म्हणला आजारांच्या साठी योजना आहे त्याच्यामुळे सकाळी जशी त्या स्पाइनची सूचना आली आहे त्याचा समावेश करा तुमची सूचना मी लक्षात ठेवतो नोट करतो आणि आमच्या जे सुकाणू समितीची बैठक होणार त्याच्यामध्ये प्रयत्न करतो समाजाने okay, uh, तो जो लाठी चार्ज झाला होता त्याचे सगळे पेशंट गॅलेक्सी हॉस्पिटल ऍडमिट होते मग त्या पेशंट्सना आम्ही बघायला गेलो मुख्यमंत्री मोद्यांसोबत मग त्यांचं सगळे डिटेल्स घेणे त्यांचे नाव घेऊन घेणे त्यांचे प्रस्ताव करणे त्यांना मदत करणे चौदा ऑक्टोबरला मोठी सभा झाली परत त्यांना जवळपास बारा पंधरा ॲक्सिडेंट झाले मग त्या सगळ्या पेशंटचे अर्ज मागून घेणे त्यांना मदत करणे अगदी म्हणतदा रात्री पहाटे दोन दोन तीन तीन वाजता मला फोन करायचे फोन केला की आपण चोवीस तासात मदत पाठवायचो तर अशा पद्धतीनं आम्ही ते इमोशनली अटॅचमेंट तसे झाली होती वैद्यकीय सेवेमुळं झाली होती ती त्याच्यामुळे ती तेवढीच राहिली वैद्यकीय फक्त म्हणत दादा नाही महाराष्ट्रातील कुठलाही सर्वसामान्य व्यक्तीचा आरोग्यविषयक प्रश्न असेल तर मग छोटे तिथे धुवून जाईल या निमित्तानं तेच म्हणलं आता मुख्यमंत्री सहायता निधीमधून अर्थ साहेब कुठलाही आमदार खासदार महोदयाची ओळख असण्याची गरज नाही आपली वाक्य तुम्ही बघत असाल हे बघा आपलं हे ना वशिला ना ओळख थेट मिळते मदत कुठलाही आमदार खासदार महोदय नगरसेवक कोणाचीही गरज नाही थेट अर्ज करायचा आणि थेट मदत मिळवायची एवढी सोपी सिस्टीम आपण केली नाही म्हणून तर सांगतो ना तुम्ही प्रयत्न केला तुमचं उदाहरण तुम्ही सांगितलं म्हणून तर ज्या ज्या चुका होत गेल्या ज्या ज्या सुधारणा आमच्याकडे सुचवत लोकांनी सांगितलं त्या त्यानुसार हे सगळे बदल घडवत आपण एकदम आता सुसूत्र सुसूत्रता या